निवेदन देऊन सुद्धा वलाना गावचा वीज पुरवठा सुरळीत होईना. सेनगाव तालुक्यातील वलाना येथे गेल्या काही दिवसांपासून वीज पुरवठा व्यवस्थित होत नसल्याने वलाना येथील शेतकरी बांधवांसह गावातील नागरिक व सरपंच डॉक्टर देवानंद गोरे, उपसरपंच, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य यांच्या वतीने महावितरण व इतरही कार्यालयात निवेदन देण्यात आले असून देखील महावितरणकडून आजपर्यंत कोणत्याही प्रकारचे काम करण्यात आले नसल्याचे पाहून नागरिक संतप्त झाले आहेत. Dhumakul Maharashtra News साठी हिंगोलीवरून प्रतिनिधी प्रदीप वाघ, सेनगाव, हिंगोली.
केलं का चालू?
हो.
मी आहे माझ्या प्रिय वलाना गावात. सगळ्यांचं गाव सगळ्यांना प्रियच असतं, तसं माझं गाव मला अतिशय प्रिय आहे. पण पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला. त्यानंतर अफाट प्रयत्न करून निजामाच्या ताब्यातून माझा मराठवाडा आम्ही मुक्त केला. पण माझ्या गावची परिस्थिती अशी आहे, प्रशासनाला मी सांगू इच्छितो की माझं गाव मराठवाड्यातलं शेवटचं गाव आहे आणि माझ्या गावात फक्त तीन ते चार तास लाईन आहे. अशी परिस्थिती या लाईनीची.
दाखवा परिस्थिती पुढे.
हे बघा, फ्यूजच फ्यूज.
गावठाण. गावठाणची लाईन.
अतिशय मुख्य असा मुख्य ठिकाणी असलेली ही डीपी, शाळेच्या जवळची डीपी आणि अतिशय सुअवस्थेत अशी असणारी ही डीपी सगळ्याकडे.
ट्रान्सफॉर्मर.
केलं.
ही आमच्या गावातील दुसरी डीपी गजानन महाराज संस्थानच्या शेजारी. या डीपीवर अक्षरशः पंखासुद्धा फिरत नाही. ज्या वेळेसपासून या गावामध्ये लाईन आली त्यावेळेसपासून आजपर्यंत हिचा तारसुद्धा बदललेला नाही. इकडच्या दिशेनं बघा, एक तार चार ठिकाणी तुटलेला दिसतोय. करिता आम्ही गेल्या एकोणीस तारखेला संपूर्ण गावकऱ्यांनी हिंगोली एम एस बीला निवेदन दिलेलं आहे, तरी परंतु आतापर्यंत आमच्या मागणीवर कोणी विचार केलेला नाही. म्हणून आम्ही गावकरी मंडळी, मै गावातील महिला मंडळी, पाणी भरण्याचा प्रश्न, चक्कीचा प्रश्न, काही काही ठिकाणी फक्त दोन तार आहेत, तार सुद्धा पूर्ण नाहीत. अशा अवस्थेमध्ये गावकऱ्यांनी जगायचं कसं हा प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणून आज या ठिकाणी आम्ही आमचा उद्रेक या ठिकाणी दाखवत आहोत. कृपया प्रशासनाला विनंती आहे की आमच्या प्रश्नाकडे लक्ष न दिल्यास इथून पुढचं आम्ही अतिशय कठोर पाऊल उचलू.
आम्हाला खूप त्रास आहे. चक्की नाही चालत, हीटर नाही चालत, अभ्यास नाही होत पोरायचा, मच्छर डसतात, बिमार पडतात पोरं, दवाखाने करावं लागतं. आम्हाला लाईनी मुळे नळ नाही, पाण्याचा त्रास आहे, पंखा नाही फिरत, मच्छर चावतात लेकराले.
पंखा फिरते का?
हा जी बोल.
बोला.
सरकारच्या आम्ही कानी विनंती करून सांगतो तुम्हाला बुवा, पाया पडून हात जोडून, आम्हाला कशी कधीच लाईन अशी कधीच राहत नाही, कधीच हे होत नाही. लाईन आम्हाला लय कमी कमी येते, अशी लगे अशी लय डिम येते कधी कधी तर, काही काही तर पंखा फिरत नाही, काहीच हे होत नाही आम्हाला बुवा. लाईन चांगली सोडा तुम्ही, एवढीच आमची प्रार्थना, एवढीच तुम्हाला विनंती आहे.
बोला.
अहो, लाईनच राहत नाही आमच्या इकडे. अशी पंखा पण फिरत नाही सुद्धा, लाईट पण लागत आहे. इतकी कमजोर लाईन राहते आम्हाला, इतकी कमी पडते लाईन.
बारा घंटे, चार घंटे नाही, चोवीस घंटे. चोवीस घंटे चार.
चला.
आम्हाला डी पी देणारा कृपा करा असं म्हणावं लागत होतं.
या.
हा, आता म्हणा तुम्ही काय म्हणायचं ते एकदा हो दे एकदा.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.